रे ग रे सा. भय इथले संपत नाही. माझ्यानंतर हा म्हणणार आहे बरं का, मी आधी फक्त त्याची कल्पना सांगतोय तुम्हाला. भय इथले संपत नाही, मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो, मी संध्याकाळी गातो. तू मला शिकविली गीते, भय इथले संपत नाही. म्हणजे
भय इथले संपत नाही, भय इथले संपत नाही, मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो, मी संध्याकाळी गातो. तू मला शिकविली गीते, भय इथले संपत नाही.
तो बोल मंद हळवासा, तो बोल मंद हळवासा, आयुष्य स्पर्शुनी गेला. तो बोल मंद हळवासा, आयुष्य स्पर्शुनी गेला. सीतेच्या वनवासातील, सीतेच्या वनवासातील, जणू अंगी राघव शेला. भय इथले संपत नाही. ग्रेस आणि मी यांच्यात एक बाराखडी, आणखीन एक अनोदळे, राग यमन.